नमस्कार. मराठी रंगभूमीवरील हरहुन्नरी व्यक्तिमत्व असणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी तारा निखळल्याची भावना सगळीकडेच व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी रंगभूमीचा हसरा चेहरा ज्येष्ठ अभिनेते nandu pol यांचे निधन झाले. ते अडुसष्ट वर्षाचे होते. त्यांच्या निधनामुळे मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीचा हसरा चेहरा हरपल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. nandu pol यांच्यावर पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात गेल्या अनेक दिवसांपासून उपचार सुरू होते. घाशीराम कोतवाल नाटकाच्या नांदीवर पदन्यास करणाऱ्या कलाकारांच्या रांगेतील सर्वाधिक लक्ष वेधून घेणारी वामनमूर्ती, सामनामधील मास्तरांना सेवा देणारा वेटर, गाढवाचं लग्न या चित्रपटातील राजा, छोट्या पडद्यावरील नाजुका मालिकेद्वारे घराघरात पोहोचलेला धर्म्या अशा पडद्यावरील आणि पडद्यामागील अष्टपैलू भूमिका अभिनेते nandu pol यांनी साकारल्या होत्या. तर आपल्या Y N Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.